ब्रेकनंतर बघूयात एक महत्त्वाची बातमी अशी की खुनाचा प्रयत्न झालेला आहे असं कलम देखील लावा असं मी त्यांना सांगितलं. असं कोणी म्हटलंय तर असं खुद्द म्हटलंय चंद्रकांत पाटील यांनी. चंद्रकांत पाटील हे स्वतः सांगतायत आणि हे कुठे सांगतायत तर ज्यावेळेस ते अभियंता शेडेकर यांच्या घरी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी गेलेले होते त्यावेळी त्यांनी आपण कुठली कलमं लावायला सांगितली याबद्दल त्यांच्या कुटुंबियांना माहिती दिली. हा video समोर आलेला आहे. त्या व्हिडिओत ते असं म्हणतायत की राणेंनी मला फोन केला की माझ्या मुलाला वाचवा, पण मी म्हटलं नाही, असं देखील चंद्रकांत पाटील अभियंता शेडेकर यांच्या कुटुंबियांना सांगताना दिसतायत. बघूयात हा video, नेमकं या व्हिडिओत त्यांच्या कुटुंबियांना ते काय सांगताना दिसतात.
दोन दिवस आंदोलनच करणार होतो, म्हणजे रजेवरती जाणार होतो. पण आपण आता कालच कार्यवाही केली म्हटल्यानंतर
नाही नाही, मी इमिजिएट फोन केला एस पीला, कलेक्टरला. मला म्हटलं खुनाचा प्रयत्न इथपर्यंतची कलमं पाहिजेत म्हटलं, सरकारी कामात व्यत्यय
अहो, सरकारी काम नाही, गव्हर्नमेंटचे लोक आहेत नाही, सगळेजण आपले संसार सोडून तिकडे गेलेले असतात कामं करायला.
सगळं. मग ते राणेंना कळलं मी फोन करतो. राणे म्हणाले माझ्या मुलाला वाचव. म्हटलं मुलाला वाचव म्हटलं, ही काय पद्धत आहे म्हटलं.
दोन दिवस आंदोलनच करणार होतो, म्हणजे रजेवरती जाणार होतो. पण आपण आता कालच कार्यवाही केली म्हटल्यानंतर
नाही नाही, मी इमिजिएट फोन केला एस पीला, कलेक्टरला. मला म्हटलं खुनाचा प्रयत्न इथपर्यंतची कलमं पाहिजेत म्हटलं, सरकारी कामात व्यत्यय
अहो, सरकारी काम नाही, गव्हर्नमेंटचे लोक आहेत नाही, सगळेजण आपले संसार सोडून तिकडे गेलेले असतात कामं करायला.
सगळं. मग ते राणेंना कळलं मी फोन करतो. राणे म्हणाले माझ्या मुलाला वाचव. म्हटलं मुलाला वाचव म्हटलं, ही काय पद्धत आहे म्हटलं.
दोन दिवस आंदोलनच करणार होतो, म्हणजे रजेवरती जाणार होतो. पण आपण आता कालच कार्यवाही केली म्हटल्यानंतर.
नाही नाही, मी इमिजिएट फोन केला एस पीला, कलेक्टरला. मला म्हटलं खुनाचा प्रयत्न इथपर्यंतची कलमं पाहिजेत म्हटलं, सरकारी कामात व्यत्यय
अहो, सरकारी काम नाही, गव्हर्नमेंटचे लोक आहेत नाही, सगळेजण आपले संसार सोडून तिकडे गेलेले असतात कामं करायला.
सगळं. मग ते राणेंना कळलं मी फोन करतो. राणे म्हणाले माझ्या मुलाला वाचव. म्हटलं मुलाला वाचव म्हटलं, ही काय पद्धत आहे म्हटलं.
अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्या बरोबर आहेत. वैभव, चंद्रकांत पाटील या व्हिडिओमध्ये शेडेकर यांच्या कुटुंबियांशी बोलताना काय म्हणताय हे आपण पाहिलंच, ऐकलं, काय नेमका याचा सगळा अर्थ काढायचा?
विशाल, थेट राजकीय अन्वयार्थ यातून निघतो. यापूर्वी सुद्धा राणे यांना जेव्हा भाजपमध्ये यायचं होतं त्यावेळेस महसूल मंत्री पदावरून वाद झाला होता आणि चंद्रकांत पाटील यांनी महसूल मंत्रीपद सोडायला स्पष्ट नकार दिलेला होता. त्याच्यामुळे राणे हे भाजपवासी झाले नाहीत आणि त्यांना भाजपमध्ये येता सुद्धा आलं नाही. आता शेडेकर यांच्या प्रकरणामध्ये स्पष्टपणे कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर जी माहिती चंद्रकांत पाटील यांनी कुटुंबियांना दिली आहे त्याच्यानुसार त्यांनी एसपींना फोन करून थेट तीनशे सातचा गुन्हा म्हणजे जीवे मारायचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करा असे आदेश आहेत ते दिलेले होते. आणि हे सगळं राणेंना कळाल्यानंतर राणे यांनी चंद्रकांत पाटील यांना फोन केला होता आणि आपल्या मुला मुलाला वाचवा किंवा त्याच्यावरती एवढी कठोर कारवाई करू नका अशी विनंती केली होती. मात्र चंद्रकांत पाटलांनी थेटपणे राणे यांना धुडकावून लावलं होतं असं त्यांनी सांगितलेल्या माहितीवरून कळतंय की हे असं वागत नसतात अशा पद्धतीचं प्रत्युत्तर चंद्रकांत पाटील यांनी narayan rane यांना दिलंय.
त्यामुळे nitesh rane यांच्या अटकेच्या पूर्वी वडील म्हणून narayan rane यांनी चंद्रकांत पाटील यांच्याकडे विनंती केलेली होती की राणे nitesh rane यांच्यावरती कठोर कारवाई करू नका. मात्र ज्या पद्धतीनं या अधिकाऱ्याची मानहानी करण्यात आली होती किंवा त्याला मारहाण करण्यात आलेली होती, चिखल टाकण्यात आलेला होता त्याच्यावरती, ते पाहता अधिकाऱ्यांच्या पाठीशी सरकार अत्यंत खंबीरपणे उभं आहे असा मेसेज देणं चंद्रकांत पाटील यांना महत्वाचं वाटत होतं. आणि त्याच्यामुळे ज्या कुटुंबियां या शेडेकर यांच्या घरी जाऊन त्यांनी कुटुंबियांची सुद्धा भेट घेतली आणि त्यांना आश्वस्त केलेलं होतं. आणि त्याच वेळेस अत्यंत वजनदार नेते कोकणातले narayan rane यांनी विनंती करून सुद्धा आपण ती या अधिकाऱ्यासाठी कशी ऐकली नाही हे त्यांनी त्यांच्या कुटुंबियांना ऐकवलंय. मोठा गौप्यस्फोट म्हणावा लागेल. narayan rane यांचं राजकीय महत्व हे नेमकं कशा पद्धतीनं भाजप डायल्यूट करते दिवसेंदिवस किंवा त्याची त्यांची ताकद जी आहे ती कशा पद्धतीनं त्यांना हतबल कसं करते दिवसेंदिवस हे आपण पाहतोय.
बरोबर
वास्तविक एकेकाळी narayan rane हे चंद्रकांत पाटील यांच्यापेक्षा राज्यातले फार मोठे नेते होते, मात्र दिवस बदलले जातात आणि सत्तेच्या दुसऱ्या पायदानावरती असलेल्या चंद्रकांत पाटील यांनी narayan rane यांची विनंती सुद्धा धुडकावून लावली. तर स्वतः.
धुडकावून लावलेली आणि हेच या video मधनं खरं तर त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या संवादातनं समोर आलेलं आहे. धन्यवाद वैभव या सगळ्या तपशिलाबद्दल. यानंतर या बुलेटिनमध्ये.